अधिवेशनामध्ये गिरीश महाजनांनी अंगणवाडी कर्मचाऱ्याबद्दल जे वक्तव्य केलं, काही ठिकाणी त्यांना जो जोडेमारे आंदोलन केलं गेलं. आमच्या सुद्धा महिला आता अशा आम्हाला सांगतायत की तुम्ही सुद्धा जोडेमारे आंदोलन घ्या.
सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आज संपाचा एकोणीसावा दिवस. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं अंगणवाडी सेविका, मिनी सेविका, कर्मचारी आणि मदतनीस यांनी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे चटणी भाकर आंदोलन केले. यावेळी हातात चटणी भाकर घेऊन सरकार विरोधात घोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विविध मागण्यांसाठी आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संपाचा एकोणीसावा दिवस असून अद्याप अंगणवाडी कृती समितीच्या नेत्यांना सरकार चर्चेला बोलवत नाही. त्यामुळे हा संप आणखी तीव्र करण्यात येणार असल्याचा इशारा महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं देण्यात आलाय.
मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे. आज संपाचा एकोणीसावा दिवस आहे. हे सरकार अजूनही अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कृती समितीच्या नेत्यांना चर्चेला बोलावत नाही, त्यामुळे हा संप आम्ही तीव्र करणार आहे. महाराष्ट्रामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढत आहे, गरोदर माता स्तनदा माताला सेवा मिळत नाही, तरी सुद्धा हे या सरकारला जाग येत नाही, याचा आम्ही निषेध करतो. अधिवेशनामध्ये गिरीश महाजनांनी अंगणवाडी कर्मचाऱ्याबद्दल जे वक्तव्य केलं, काही ठिकाणी त्यांना जो जोडेमारे आंदोलन केलं गेलं. आमच्या सुद्धा महिला आता अशा आम्हाला सांगतायत की तुम्ही सुद्धा जोडेमारे आंदोलन घ्या. जर का अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या विरोधात जर केंद्रीय मंत्री, कॅबिनेट मंत्री जर असं बोलत असतील तर त्यांचा निषेध करायला पाहिजे. हे सरकार जर का अंगणवाडी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ दिली नाही, त्यांनी पेन्शन दिली नाही, तर येणाऱ्या काळामध्ये कॉम्रेड एम ए पाटील यांच्या नेतृत्वाखाली तीन जानेवारीला आम्ही बेमुदत जो महाराष्ट्रातला पन्नास हजार साठ हजार महिला महिलांचा मोर्चा आम्ही सावित्रीबाई फुले जन्मदिनानी आम्ही काढणार आहोत, तो मोर्चा आझाद मैदानावरून आम्ही मागण्या मान्य पण हटणार नाही हे आम्ही त्याचा सांगायला आलोय.
आज कशा प्रकारचं आंदोलन केलं?
आज आम्ही चटणी भाकरी आंदोलन केलं आहे. हे वास्तव आहे. अंगणवाडी कर्मचारी या विधवा परित्यक्त्या प्रौढ कुमारिका आहेत, कष्टकरी वर्गातले आहेत, दलित वर्गातले आहेत, अत्यंत गरीब आहेत. आता त्यांचं मानधन मिळणार नाही. आयुक्तांनी पत्र काढले, नो वर्क नो पेमेंट. तर आता ह्या जगणार कशा? वास्तव हे आहे की अंगणवाडी सेविका ह्या त्यांच्या कुटुंबांना आणि स्वतः चटणी भाकर खाऊनच दिवस काढतायत आणि आता जर मानधन नसेल मिळालं नाही तर त्यांची उपासमारीमध्ये त्यांचे दिवस जाणार आहेत. याची सरकारने दखल घेतली पाहिजे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडले पाहिजे.
किती महिला?
सोलापूर जिल्ह्यामध्ये सात हजार अंगणवाडी कर्मचारी सेविका मिनिसेविका मदतनीस भगिनी आहेत आणि संपूर्ण शंभर टक्के अंगणवाडी केंद्र आज बंद आहेत आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत अंगणवाडी आम्ही उघडणार नाही, हा सरकारला आमचा इशारा आहे.